हॅलो हॅलो नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर आपण करिअरबद्दलचे जी काही व्हिडिओज किंवा रोजगाराच्या संधीबद्दलचे व्हिडिओज आपण पब्लिश करत असतो, त्याच्यामध्ये आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे आर बी आयमध्ये असलेल्या इंटर्नशिपच्या अपॉर्च्युनिटीजचा. आता इंटर्नशिप ही आपण कॉलेजमध्ये शिकत असताना बऱ्याच वेळा अनुभव, ॲक्च्युअल काम करण्याचा अनुभव यावा आणि त्याचा फायदा आपल्याला जेव्हा आपण ग्रॅज्युएशन किंवा शिक्षण कंप्लीट करून इंडस्ट्रीमध्ये जॉब मिळण्यासाठी उभे राहतो, तेव्हा त्या इंटर्नशिपचा फायदा आपल्याला मोठ्या प्रमाणावर होतो. तर आर बी आयने जवळजवळ एकशे पंचवीस जागांची इंटर्नशिप पब्लिश केलेली आहे. त्याच्याबद्दलची आपण थोडीशी माहिती आज जाणून घेणार आहोत. ही जी इंटर्नशिप आहे ही बेसिकली वीस हजार रुपये प्रति महिना तुम्हाला मिळणार आहेत आणि तीन महिन्याचं या इंटर्नशिप असणार आहे. त्याच्याबद्दलचे डिटेल्स आपण आज पाहणार आहोत. याच्यामध्ये कोण कोण अप्लाय करू शकतं? पोस्ट ग्रॅज्युएट कोर्स जे करतात ते सर्व ॲप्लिकेशन करू शकतात. Integrated five year course to management, statistics, law, commerce, economics, econometrics, banking, finance या क्षेत्रामध्ये करत असलेली मुलं जी आहेत, इंटिग्रेटेड फाय इयर कोर्स, ते पण अप्लाय करू शकतात. तीन वर्षाचा full time professional bachelor's degree जे करतायत लॉमध्ये फ्रॉम रेप्युटेड इन्स्टिट्यूशनचे कॉलेजेस लोकेटेड इंडिया, ते पण याला अप्लाय करू शकतात. अप्लाय कसं करायचं? ही जी ऑनलाईन लिंक आहे, online web based application form, पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याला ॲप्लिकेशन करायचे आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेवटच्या क्षणाची वाट न पाहता आर बी आयच्या इथे या या स्पेसिफिक स्पे नोटिफिकेशनमध्ये त्यांनी दिलेलं आहे की शेवटच्या क्षणाची वाट न पाहता तुम्ही लगेच अप्लाय करा, कारण नंतर जे काही इश्यूज येऊ शकतात ते तुम्हाला टाळता येतील असं त्यांनी इकडे नमूद केलेलं आहे. त्यामुळे आपण लवकरात लवकर त्याचं ॲप्लिकेशन ऑनलाईन केलेलं बरं पडेल. त्यानंतर याच्यामध्ये हे जे details list of control offices त्यांनी दिलेले आहेत, महाराष्ट्र, गोवा, दमन अँड दीव आणि ला दादरा नगर हवेलीमध्ये, मुंबईमध्ये ऑफिस आहे त्यांचं, शहीद भगतसिंग रोड, मुंबई फोर्ट आणि बाकीचे ऑफिस त्यांनी दिलेले आहेत. त्याच्यानंतरची माहिती म्हणजे instructions regarding online application form. Online application form भरताना आपले जे काही इन्फॉर्मेशन आपण देऊ, date of birth, address, mobile number, email I D, center of some summer placement etcetera, हे फायनल ठरवण्यात येतील. त्यामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारचे मॉडिफिकेशन नंतर करता येणार नाहीत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन भरत असताना कॉरस्पॉन्डिंग ते जे आपण आता म्हणालो त्याच्यामध्ये जी इन्फॉर्मेशन आपण देऊ ती योग्य असली पाहिजे. त्यानंतर कोणताही इन इनकम्प्लीट फॉर्म, याच्यामध्ये फोटोग्राफ, सिग्नेचर किंवा college authorisation letter, bonafide certificate नसेल तर ते ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्यानंतर हे जे मगाशी म्हणालो मी, candidates are advised to in their own interest to apply online much before the closing date. त्यानंतर जे काही इश्यू येतात, पॉसिबिलिटी असते disconnection, liab inability to access internet failure वगैरे, लॉग इन वगैरे वगैरे. त्यानंतर हेवी लोड जो इंटरनेट वेबसाईटवर असतो त्यामुळे जाम होतात, तर ते टाळण्यासाठी लगेच अप्लाय करा.
तुम्ही अप्लाय करू शकला नाही तर त्याची जबाबदारी आर बी आयची नसणार आहे. त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन भरणं ही एकच प्रोसिजर आहे ऑनलाईन. त्याच्यामध्ये त्याच्या व्यतिरिक्त कोणत्या प्रकारचे ॲप्लिकेशन किंवा मेथड्स ॲप्लिकेशन सबमिट करण्यासाठी नाही आहेत. जनरल रूल्समध्ये तुम्ही कंट्रोल ऑफिस जे सिलेक्ट कराल, त्यानंतर तिथे त्या कंट्रोल ऑफिसमध्ये तुम्हाला समर प्लेसमेंट मिळण्याची शक्यता निर्माण होईल. त्यानंतर या या ॲड्रेसवर कोणत्याही तुमचं ॲप्लिकेशन प्रिंटआउट किंवा सर्टिफिकेट किंवा कॉपीज वगैरे पाठवायची गरज नाही आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन हे रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधून झाले असलं पाहिजे. त्यानंतर सिलेक्शन कसं करा का सिलेक्शनची प्रोसेस काय आहे ते बघा. एकशे पंचवीस स्टुडंट्स त्यांना समर प्लेसमेंटसाठी घ्यायचे आहेत. यावर्षी म्हणजे जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये त्यांचं सिलेक्शन होईल आणि एप्रिल ते त्यांना त्यांचा इंटरव्ह्यू झाल्यानंतर shortlist candidate candidates will be held at office. आपण जे वर ऑफिसेस पाहिले त्याच्यामध्ये शॉर्ट लिस्टेड जे कॅन्डिडेट्स आहे, आउटस्टेशन कॅन्डिडेट्स आहेत, त्यांना ट्रॅव्हल कॉस्ट वगैरे जे आहे ते तुम्हाला स्वतः हे करावं लागेल. फेब्रुवारी मार्चमध्ये जे सिलेक्शन झालेले त्या मुलांची नावं प्रसिद्ध करण्यात येतील. Selected outstation candidates will be reimbursed. Out ज्यांचं आउटस्टेशन असलेले कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना A C two tier return fare दिला जाईल किंवा त्याच्या त्याच्या समान अमाऊंट ऑफ मनी अमाऊंट दिली जाईल. Secrecy secrecy ती summer trainees are required to furnish a declaration of secrecy to the bank before reporting for the internship. Duration जो आहे तो तीन महिन्यात, मॅक्सिमम तीन महिन्यात असेल, एप्रिल टू जुलै. तो पिरियड कमी किंवा जास्त वाढवण्याचा सर्वाधिकार हा आर बी आय बँकेकडे असतील. प्लेस ऑफ समर ट्रेनिंग जे आहे ते समर ट्रेनिंग जो कॉ कॉरस्पॉन्डिंग स्टेट आणि इन्स्टिट्यूट जो आहे आपण वर पाहिलेला त्याच्याप्रमाणे तुम्हाला मिळेल. फॉरेन स्टुडंट्सचं बघायची आपल्याला काही गरज नाही आहे. तर हे जे ॲप्लिकेशन आहे link for link for online application form, त्यावर क्लिक केल्यानंतर आपण इकडे येतो. याच्यामध्ये name of institute, address of the institute, city, तुम्ही शिक्षण घेत असाल तर ऑब्वियसली. त्यानंतर बायोडेटामध्ये full name, gender, date of birth. त्याच्यामध्येच कोणत्याही प्रकारची चूक करू नका, कारण एकदा फॉर्म आपले सबमिट केल्यानंतर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे मॉडिफिकेशन्स केले जा जाऊ शकणार नाहीत, हे लक्षात घ्या. एज्युकेशन क्वालिफिकेशनचे डिटेल्स, ॲडिशनल सर्टिफिकेशन तुम्ही केले असतील तर, name of the current course being pursued, subject of specialization, interest, work experience असेल तर, extra curricular activities, projects undertaken, project references असे सगळे द्यायचे. त्याच्यामध्ये मला वयाची अट कुठे दिसलेली नाही आहे, त्यामुळे तुम्ही अप्लाय करू शकता. तर या संधीचा आपण अव अवश्य लाभ घेतला पाहिजे. आपल्या या बँकिंग क्षेत्रामधल्या किंवा बी एफ एस आय क्षेत्रामध्ये असलेल्या ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत त्याचा जास्तीत जास्त लाभ उठवण्यासाठी आपण कॉलेजमध्ये असताना जर आर बी आयसारख्या अतिशय विख्यात अशा संस्थेमध्ये काम करण्याची संधी आपल्याला मिळाली तर, आणि ती पण मुंबईसारख्या ठिकाणी, तर ती एक अतिशय चांगली मोलाची अनुभव घेण्याची संधी आपल्यासमोर ठरेल आणि त्याचा पुढे आपल्याला करिअरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. तर ही जी लिंक आहे आर बी आयची ती मी तुमच्याबरोबर शेअर करतो आहे, तुम्ही अवश्य वाचा आणि त्यानुसार लवकर लवकर ॲप्लिकेशन फॉर्म भरा. पंधरा डिसेंबर जरी डेट असली तरी पण अजून बराच वेळ असं न समजता तुम्ही सुरुवातीलाच ॲप्लिकेशन भरून टाका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पुढची तयारी करण्यासाठी पण भरपूर वेळ मिळू शकेल. जाताना शेवटी ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहताय त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याच्यामध्ये जे काही घडामोडी आपल्या आजूबाजूला घडत आहेत त्याच्याबद्दलचे पण डिटेल्स आपण त्याच्यामध्ये त्याच्या त्याच्याबद्दलचे डिटेल्स पण आपण पाहत असतो. उदाहरणार्थ या व्हिडिओमध्ये व्हिडिओजमध्ये आपण जर पाहिलं, ट्रम्प साहेबांनी जो टेरिफ लावला एच वन बी विजावर, त्याच्याबद्दलचे डिटेल्स पण आपण दिलेले आहेत. करिअरची दिवाळी, करिअरमध्ये ज्या घडामोडी दिवाळीमध्ये ज्या जे दिवाळी साजरे करण्यामध्ये जी काही कारणं आहेत, चांगल्याचा असत्यावर विजय किंवा अशा प्रकारच्या, त्याचा आपल्या करिअरमध्ये कसा वापर करता येईल किंवा ती सायकोलॉजी ती सायकोलॉजी ती तडफ किंवा तो जो सेलिब्रेशनचा ॲटिट्यूड आहे तो आपल्या करिअरमध्ये पण आपण कसा अंग अंगीकारू शकतो याच्याबद्दलचे डिटेल्स आपण इकडे पाहि पाहू शकतो. अशा प्रकारे या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत ही माहिती लवकरात लवकर पोहोचेल आणि ह्या लिंकवर क्लिक करून आपलं ॲप्लिकेशन लवकरात लवकर सबमिट करा. धन्यवाद.